श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मार्गशीर्ष पंचमी असून हा दिवस काही भागात विवाह पंचमी तर काही भागात नागदिवाळी म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रात नागदिवाळीचे खास महत्त्व आहे. भारताला सणांचा देश म्हटले जाते. अनेक धर्माचे लोक राहतात. प्रत्येकाच्या चालीरीती वेगवेगळ्या आहेत. काही मोठे सण सोडले तर सर्व राज्यामध्ये वेगवेगळ्या धार्मिक श्रद्धा, चालीरीती आढळतात. या दिवशी नागप्रतिमेची पूजा करण्याची व घरात जेवढे पुरुष असतील त्या प्रत्येकाच्या नावाने पक्वान करून त्यावर एक एक दिवा लावण्याची प्रथा महाराष्ट्रात काही ठिकाणी आहे. आपल्याकडे दिवाळी, devdiwali आणि यानंतर नागदिवाळी साजरी करण्याची परंपरा असून यात महत्त्वाची म्हणजे दिवे आहे. आपल्या जीवनातील अंधकार दूर होऊन प्रकाश यावा हीच यामागील श्रद्धा आहे. नागदिवाळीला लावण्यात येणारा दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक व नाग हे कुळाच्या मूळ पुरुषाचे प्रतीक मानतात. या मूळ पुरुषाच्या कृपेने घरातल्या हयात पुरुषांना दीर्घायुष्य लाभावे असा यामागचा हेतू असतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, तसेच नागदिवे कसे बनवावे, कुठे ठेवावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. श्रावण शुद्ध पंचमीप्रमाणेच मार्गशीर्ष शुद्ध पंचमीलाही नागांची पूजा केल्याने आणि व्रत केल्याने फळप्राप्ती होते. घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होत असते. आता नागदिवाळी आपल्याला कधी साजरी करायची आहे तर हा सण आपल्याला सायंकाळी साजरा करायचा आहे. मग संध्याकाळी सहा नंतर तुम्ही अशा प्रकारचे दिवे हे नक्कीच लावू शकता. आता काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे म्हणजेच कणकेचे तर काही ठिकाणी बाजरीच्या पिठाचे दिवे तयार केले जातात. आपापल्या परंपरेनुसार कोणी एक तर कोणी पाच दिवे लावतात. तर काही ठिकाणी घरात जितके पुरुष मंडळी आहेत तितके दिवे लावण्याची देखील पद्धत आहे. हे दिवे डमरूच्या आकाराचे केले जातात किंवा काही जण अगदी साधे दिव्यासारखेच दिवे देखील तयार करत असतात. आता हे दिवे आपल्याला कसे प्रज्वलित करायचे? तुमच्या घरामध्ये जेवढे पुरुष मंडळी असतात, मग तीन असो दोन असो, तर त्यांच्यासाठी आपल्याला असे दिवे प्रज्वलित करायचे आहे. काही ठिकाणी मुलींसाठी देखील अशा प्रकारचे दिवे हे प्रज्वलित केले जातात. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हे दिवे बनवू शकता. आता दिवे बनवल्यानंतर आपण एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती आपल्याला लाल रंगाचं वस्त्र हे टाकायचं आहे. तसेच आता प्रथम आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल.
आता यानंतर आपण जर घरामध्ये पाच दिवे बनवले असतील किंवा सात दिवे बनवले असतील तर ते दिवे घ्यायचे आहे. आता काही ठिकाणी देवासाठी पाच दिवे बनवले जातात तर प्रत्येक व्यक्तीसाठी देखील पाच पाच दिवे बनवले जातात. अगदी आपण एक दिवा बनवला तरी पण चालेल. आता देवासाठी जर तुम्ही पाच दिवे बनवले असतील किंवा एक दिवा बनवला असेल तर तो दिवा घ्यायचा. नंतर प्रत्येक व्यक्तीसाठी जो दिवा बनवला असेल तर तो दिवा आपल्याला घ्यायचा आहे. आता या दिव्यांमध्ये आपण कोणताही दिवा बनवू तर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. मग अगदी गोल वातीचा दिवा तुम्ही बनवू शकता किंवा लांब वातीचा दिवा बनवला तरी पण चालेल. पण आता या दिव्यांमध्ये खाद्यपदार्थ हे टाकले जातात. मग अगदी थोडासा डाळ भात असेल किंवा मेथीची भाजी असेल, वांग्याची भाजी असेल तर ही भाजी या दिव्यांमध्ये ठेवली जाते. तर काही ठिकाणी अशी पद्धत आहे की त्या व्यक्तीला जो पण पदार्थ आवडतो, मग गुलाबजाम आवडत असतील किंवा अगदी पेढा आवडत असेल तर तो जो काही पदार्थ आहे तो पदार्थ त्या दिव्यामध्ये टाकला जातो. तसेच घरामध्ये जर मुली असतील तर मुलींसाठी जेव्हा दिवा बनवतो तेव्हा त्या दिव्यामध्ये जिलेबी असेल, मिठाई असेल तर ती देखील ठेवली जाते. किंवा अगदी या गोष्टी ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त त्या दिव्यांमध्ये डाळ भात असेल किंवा मेथीची भाजी असेल, वांग्याची भाजी असेल ही भाजी ठेवली तरी पण चालेल. आता आपण जर पाच दिवे प्रज्वलित केले असतील तर या दिव्यांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच प्रत्येक दिव्याखाली आपण आसन द्यायचं आहे. मग थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता ज्या पण व्यक्तीसाठी आपण जो दिवा प्रज्वलित केला आहे त्या व्यक्तीवरून तो दिवा आपल्याला ओवाळून काढायचा आहे, उतरून टाकायचा आहे. तर घरातील पुरुष मंडळीवरून आपण हे दिवे उतरून टाकायचे आहे. आता ज्या व्यक्तीसाठी ज्या व्यक्तीला जो पदार्थ आवडत असेल तर त्या व्यक्तीसाठी तोच दिवा आपण त्या व्यक्तीवरून उतरून टाकायचा आहे. त्या व्यक्तीला आपण पाटावरती बसवायचा आहे. मग पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवू शकता. त्यानंतर तो दिवा त्या व्यक्तीवरून पाच वेळा ओवाळायचा आहे. ओवाळत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल, जी काही संकटे याच्या मागे लागलेली असेल, नजरबाधा असेल तर हे पूर्णतः दूर होऊ दे. माझ्या मुलाची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, याला दीर्घायुष्य मिळू दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. विशेषतः दीर्घायुष्यासाठी हा दिवा बनवला जातो. आता त्या व्यक्तीवरून हा दिवा ओवाळला की हा दिवा परत आपल्याला देवापुढेच ठेवायचा आहे. दुसऱ्या व्यक्तीवरून दुसरा दिवा ओवाळला की तो दिवा देखील आपल्याला देवापुढेच ठेवायचा आहे. आता हे दिवे किती वेळ प्रज्वलित ठेवायचे आहे तर कमीत कमी अर्धा तास किंवा एक तास हे दिवे प्रज्वलित राहतील याची काळजी घ्यायची आहे. दिवा मोठा बनवा की ज्यामुळे तो दिवा जास्त वेळ प्रज्वलित राहील. आता तो दिवा विझल्यानंतर त्या दिव्यामध्ये जी काही काजळी आहे ती काजळी आपण काढायची आहे आणि ती काजळी डोळ्यामध्ये टाकली जाते असे म्हणतात की त्यामुळे दृष्टी आपल्याला प्राप्त होत असते. तसेच आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे हे दूर होत असतात. आता ही गोष्ट ऐकायला वेगळी वाटत असेल पण काही ठिकाणी ही पद्धत देखील आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने हे तुम्ही नागदिवे अगदी बनवू शकता. अगदी पद्धत नसली तरी पण हे दिवे बनवले तरी पण आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते. तसेच त्या व्यक्तीला दीर्घायुष्य देखील प्राप्त होत असते. आता यानंतर या दिव्यांचं काय करायचं तर हे दिवे तुम्ही खाण्यासाठी घेतले तरी पण चालेल किंवा अगदी तुम्हाला खाणे जर शक्य नसेल तर एखाद्या गोमातेला हे दिवे खायला द्यायचे आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे हे दूर होत असतात.
आता या दिवशी आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, संकटे आहे, नजरबाधा आहे तर ती दूर होईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती आता आपल्याला भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवाव्या. आता तुमच्या घरामध्ये जर गौरी असेल म्हणजे शेणाची गौरी किंवा तिला काऊडंक देखील म्हणतात तर ती ठेवायची आहे. ती नसेल तर फक्त भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्याला पुढे फूल देखील पाहिजे अशा दोन लवंगा घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर आणि लवंगा आपण त्या दिव्यामध्ये ठेवायच्या आहे. त्यावरती थोडंसं शुद्ध तूप देखील टाकायचं आहे. मग गाईचं वापरू शकता किंवा म्हशीचं शुद्ध तूप वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला याचा जाळ करायचा आहे आणि आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा याचा धूर आपल्या सर्व घरामध्ये पसरेल याची काळजी घ्यायची आहे. हा दिवा घेऊन आपण सर्व घरामध्ये फिरायचा आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी आपण ही पंती किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेऊन फिरावं. आता फिरत असताना आपण म्हणायचं आहे ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. तसेच म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे, जी काही घरावरती संकटे येणार असतील तर ती संकटे पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या घराची प्रगती होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आणि तो दिवा आपण बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्याचा धूर सगळीकडे आपल्याला पसरवायचा आहे. अगदी त्यामध्ये जास्त भीमसेनी कापूर टाकला तरी पण चालेल. या उपायामुळे आपल्या घरामधील इडापिडा, नजरबाधा ही दूर होत असते. आता हा धूर शांत झाल्यानंतर यामध्ये काही अर्धे तांदूळ राहतील किंवा अर्ध्या लवंग असतील तर त्या दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरी पण चालतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.